भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून वर्षावास मालिका. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात वर्षावास संदर्भात. भगवान तथागतांनी सर्व भिक्खू संघासहित उपासक उपासिका यांना वर्षावासाच्या कालावधीत एका जागेवर बसून राहून धम्मग्रहण करणे, चिंतन करणे असा उपदेश समस्त मानव कल्याणासाठी केलेला आहे. वर्षा म्हणजे पाऊस, निवास वास म्हणजे निवास करणे. तथागत सांगतात की पाऊस पडत्या काळात कोवळे गवत उगवलेले असते, त्यामुळे साप किंवा तत्सम सरपटणारे प्राणी पावसामुळे बाहेर संचार करतात. त्यांना व समस्त मानवाला एकामेकापासून इजा होऊ नये. नदीला मोठ्या प्रमाणात पूर येतो, अचानक विजा कडकडतात, अशा प्रकारचे अनर्थ ओढावू नये म्हणून एका जागी म्हणजे बुद्धविहारात राहून उपोसथ धारण करणे, पंचशील पाळणे, आर्य मौन, अष्टशील ग्रहण करणे, भिक्खूंना अन्नदान चिवरदान करत धम्मश्रवण करत कुशल कर्माचा संचय करायला तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं आहे. आणि हाच उद्देश समोर ठेवून लातूर जिल्हा बौद्ध महासभेच्या वतीने ही सारी लगबग चालू आहे. बौद्ध बांधवांना धम्म कळावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळावा, या बांधवांना संघटनेचे महत्त्व कळावे, एकोपा किती महत्त्वाचा आहे, या साऱ्या गोष्टी करत त्यांच्यावर धम्माचे संस्कार होऊन त्यांचे मंगल कल्याण व्हावे, अगदी असाच व्यापक उद्देश समोर ठेवून लातूर जिल्ह्याचे बौद्ध महासभेचे बुलंद जिल्हा अध्यक्ष SD Kamble यांच्या कणखर नेतृत्वाखाली आणि ज्यांच्या उत्तम संघटन कौशल्य असलेल्या बौद्ध महासभेच्या जिल्हा उपाध्यक्षा आयुष्यमती ललिताताई शेंदकर तसेच जिल्ह्याच्या दमदार संघटिका आयुष्यमती चंपाबाई कांबळे या सर्व बौद्ध महासभेच्या मान्यवरांच्या हस्ते महामानव भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धूप दीप फुले हार चढून पूजन करण्यात आले आणि अशा धूमधडाक्यात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी लहानापासून वृद्धापर्यंत उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह उदगीर जिल्हा लातूरून मुख्य संपादक किशोर सोनावणे.